क्रांतीसिंह ज्येष्ठ नागरिक संघ कुंडलची मासिक सभा व जून महिन्यातील वाढदिवस असणाऱ्या 130 ज्येष्ठांचा वाढदिवस व स्नेह मेळावा 30 जून रोजी विरंगुळा भवन येथे संपन्न झाला. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र अप्पा लाड व माजी सैनिक शिवाजी आकाराम लाड बापू हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व पाहुण्यांचे स्वागत संस्थेचे अध्यक्ष एम.के. सावंत यांनी केले. संचालक मोहनराव पवार यांच्या हस्ते महेंद्र अप्पा लाड यांचा सत्कार करण्यात आला. तसेच हिम्मतराव पवार यांच्या हस्ते शिवाजीराव लाड बापू यांचा सत्कार करण्यात आला. सत्कारास उत्तर देताना हिम्मतराव पवार यांनी संघाच्या आतापर्यंतच्या वाटचालीचे कौतुक केले. तसेच बाबुराव कोळी यांनी संघटनेमुळे सर्व प्रश्नांची सोडवणूक होऊ शकते असे उद्गार काढले व सुंदर अशा गीतातून तशा भावना व्यक्त केल्या. प्रमुख पाहुणे महेंद्र अप्पा लाड म्हणाले, ज्येष्ठ नागरिक संघासाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन देऊन मोठ्या मिटिंगसाठी आवारात मोठे शेड बांधून देणार आहे. ज्येष्ठ नागरिक पतंग विष्णू लाड यांनी आपल्या जन्मदिनानिमित्त सर्वांना अल्पोहार व चहा पाणी दिले. सांगली जिल्हा ज्येष्ठ नागरिक समन्वयक समितीचे अध्यक्ष RG. Sawant यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. शेवटी उपाध्यक्ष DB. लाड यांनी सर्व कामाचा आढावा घेऊन सर्वांचे यथोचित आभार मानले व कार्यक्रमाची सांगता झाली.